नमस्कार, मी PRAMOD GOSAVI PRATIBIMBमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. यंदाच्या ऊसाच्या गळीत हंगामाच्या पूर्वी सोलापूर जिल्ह्यातील ऊस दराची कोंडी फोडण्याचं श्रेय माढ्याचे आमदार अभिजितआबा पाटील यांनी घेतलं. त्यांनी ऊस दराचा प्रतिटन पस्तीसशे रुपये भाव जाहीर करून सोलापूर जिल्ह्यातील साखर कारखानदारीत एकच खळबळ उडवून दिली. आज त्याच ऊस दराच्या फोडलेल्या कोंडीत आमदार अभिजित पा पाटील सापडले असल्याचे चित्र समोर आलं आहे. माढा मतदारसंघातील माढा तालुक्यातील अठ्ठ्याहत्तर गावं ही माढा मतदारसंघात येतात. यामध्ये भीमा सीना जोडकालवा, भीमा नदी आणि सीना माढा उपसा जलसिंचन योजना हा जो कमांड एरिया आहे सिंचनाचा, या कमांड एरियात आज ग्रीन बेल्ट म्हणून ओळखला जातो. मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी ऊसाचं क्षेत्र आहे. तालुक्यामध्ये आज मितीला पाच साखर कारखाने असले तरी या तालुक्यातील ऊसावर अन्य अन्य तालुक्यातील कारखान्यांचे गळीत हंगाम देखील अवलंबून असतात. इतक्या मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी ऊस पिकला जातो. आमदार शिंदेंनी साखर कारखानदारीचं जाळं या ठिकाणी विणलेलं असल्याकारणामुळं साहजिकच साखर कारखानदारी हाच आमदार शिंदेंचा किंवा या ग्रीन बेल्टमधील ऊस कारखान्याला नेण्याचा केलेला आजवरचा काम पाहिलं तर तेच शिंदेंचं राजकीय बळ होतं. यंदा प्रथमच गळीत हंगाम सुरू होण्यापूर्वी पस्तीसशे रुपये प्रति टन भाव जाहीर करून या संपूर्ण ग्रीन बेल्टमध्ये एकच खळबळ उडवून देण्यात अभिजित पाटील यशस्वी झाले. ही अठ्ठ्याहत्तर गावं हीच आमदार शिंदेंची राजकीय ताकद होती. त्याच ताकदीमध्ये ऊस उत्पादकांची असलेली संख्या लक्षात घेता झालेली घोषणा ही ऊस उत्पादकांना पस्तीसशे रुपये भाव मिळणार या स्वप्नाची भुरळ पडून गेली. परिणामी या अठ्ठ्याहत्तर गावातून वास्तविक आता ज्या गावातून आमदार शिंदेना शिंदेना म्हणजे पर्यायानं त्यांचे चिरंजीव उभे होते रणजित सिंह शिंदे यांना अपेक्षित मताधिक्य तर मिळवता आलं नाहीच, परंतु विरोधी उमेदवार अभिजित पाटलांनी नाममात्र का होईना या अठ्ठ्याहत्तर गावातून घेतलेली आघाडी हेच शिंदेंच्या पराभवाचं खरं कारण ठरलं.
आता परिस्थिती अशी झालेली आहे की गळीत हंगाम अखेरच्या टप्प्यात आलेला आहे. फार काळ साखर कारखाने अजून चालतील अशी अवस्था आज राहिलेली नाही. जिल्ह्यातील बहुतांशी साखर कारखान्यांनी तीन हजाराच्या आत दर देण्याची मानसिकता ठेवली असल्याचं समोर येत आहे. त्यामध्ये बहुतांशी साखर कारखान्याने अठ्ठावीसशे रुपयापर्यंतची पहिली उचल द्यायचं कबूल केलेलं आहे. सोलापूर जिल्ह्यातील वीसहून अधिक साखर कारखानदारांनी पहिली उचलही जाहीर केली नाही आणि सुरू गाळप हंगाम सुरू झाल्यापासून आज तगायत एक छदामही शेतकऱ्यांना दिला नाही. याबाबत रयत क्रांती संघटनेने प्रादेशिक सहसंचालक साखर यांच्याकडे तक्रार केली. त्या प्रादेशिक सहसंचालकांनी या कारखान्यांना नोटिसा देखील काढल्या. याचा अर्थ दुसरा असा की ठराविक कारखान्यांनी पहिली उचल जाहीर केली, त्याप्रमाणे खात्यावर जमा देखील केली, परंतु काही कारखान्यांनी आता गाळप हंगाम अखेरच्या टप्प्यात आला तरी देखील त्या बाबतीत पहिली उचल किती देणार आहे, कधी देणार आहे या बाबतीत मौन पाळणं कबूल केलं आहे. त्याला कारणही तशीच आहेत. यंदाचा साखर उतारा हा अत्यंत कमी साखर उतारा दि दिसतोय. दुसरी बाजू साखरेचे दर घसरलेले आहेत. अशा अवस्थेमध्ये कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा किंवा सांगली इथे सुद्धा तीन हजाराच्या पुढं बत्तीसशेच्या पुढं भाव जाईल अशी परिस्थिती दिसत नाही आहे. अशा अवस्थेत ही पस्तीसशे रुपयाची घोषणा कागदावर राहणार आहे का, शेतकऱ्यांना मिळणार आहे का, यासारखे अनेक प्रश्न यातून निर्माण झाले. वास्तविक आता आता अखेरच्या टप्प्यात गाळप हंगाम आल्यानंतर तरी त्यांना पहिली उचल जाहीर करायला पाहिजे होती, परंतु ती पहिली उचल जाहीर करण्यात सुद्धा आमदार अजून तरी यशस्वी झाल्याचे दिसत नाही. या याच्यातून त्यांनी स्वतःहून स्वतःची कोंडी करून घेतल्याचं चित्र आज तरी मतदारसंघात पाहायला मिळतं. दुसरी बाजू अशी आहे की ऊस दराच्या प्रश्नावर आमदार अभिजित पाटील बोलत असू द्यात अथवा नसू द्यात, नागरी सत्कार मोहीम मात्र त्यांची जोरात चालू आहे. या सत्कार मोहिमेमध्ये ते मोहिते पाटलांना बरोबर घ्यायला विसरत नाही आहेत. आणि नेमकी हीच गोष्ट लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीच्या उमेदवारासाठी सक्रियपणे काम केलेल्या काही कार्यकर्त्यांना खटकती आहे. त्यातून काही कार्यकर्ते वेगळा विचार येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी करण्याच्या तयारीत आहेत. त्याचं कारणही देखील तसंच आहे की त्यांचं स्वतंत्र अस्तित्व यामुळं कदाचित धोक्यात येतं की काय, ते आपल्या स्वतंत्र अस्तित्वाला कुठं धक्का बसतो की काय, हे लक्षात त्यांनी घेतलेलं आहे. त्याचबरोबर या तालुक्याच्या राजकारणाचं सूत्र की दोन हजार नऊपासून अँटी मोहिते पाटील या बेसवर चाललेलं आहे. त्यामुळं या बेसला धक्का कुठं लागेल आणि या याचा फटका आपल्याला बसेल. या विवंचनेत आमदार समर्थकांपैकी काही प्रमुख कार्यकर्ते आज निश्चितपणे चिंतेत आहेत, ते वेगळा विचार करण्याच्या तयारीत आहेत. काही जणांनी नाव न सांगण्याच्या अटीवर आपण वेगळा विचार करणार असल्याचं पत्रकारांना सांगितलं देखील आहे. असं असलं तरीसुद्धा हे सत्कार सोहळे सुरू आहेत. या सत्कार सोहळ्यातून अधिकाऱ्यांना करेक्ट कार्य कार्यक्रम करण्याची धमकी दिली जाते आहे, तर दुसऱ्या बाजूला पंचावन्न प्रश्न मांडल्याचं पालुपद प्रत्येक सभेमध्ये गायलं जात आहे. वास्तव पाहता तुम्ही पंचावन्न प्रश्न मांडले, खरं आहे ते मांडले पण आहे. विधिमंडळात तुम्हाला ते प्रश्न मांडायसाठीच जनतेने पाठवलेलं आहे, त्याचं भांडवल करायची गरज नाही आहे. लोकांनी म्हणायला पाहिजे तुम्ही आमचे प्रश्न मांडले, पण हे स्वतःच सांगतायत मी तुमचे प पंचावन्न प्रश्न मांडले. पण प्रश्न मांडत असताना प्रश्नाची आजची सद्यस्थिती काय आहे ही जाणून न घेता केवळ आपण ज्याला सवंग लोकप्रियतेसाठीचे प्रश्न उपस्थित केले जात आहेत असं काहीसं चित्र आज या तालुक्यामध्ये पाहायला मिळत आहे. दुसऱ्या बाजूला मुलाच्या पराभवानंतर काही काळ शांत असलेले माजी आमदार बबनराव शिंदे पुन्हा एकदा नव्या जोमानं राजकीय वर्तुळात सक्रिय झालेले आहेत. त्यांनी भाजपा आणि अजितदादा यांच्या गाठीभेटी घेणं सुरू केलेलं आहे. सध्या तरी मग आमदार माजी आमदार शिंदे हे महाविकास आघाडी आणि महायुती यांपासून सुरक्षित अंतरावर आहे. महायुतीला आणि अजितदादांना किंबहुना भाजपाला महा सोलापूर जिल्ह्याच्या ग्रामीण राजकारणावर पकड मिळवण्यासाठी शिंदेंची गरज आहे आणि शिंदे सध्या तरी केवळ गाठीभेटी घेत आहेत. आपली भूमिका पुढची काय असेल हे अद्याप त्यांनी स्पष्ट केलं नसलं तरी त्यांचा कल हा निश्चितपणे महायुतीकडे असू शकतो किंवा राहू शकतो. येत येत्या काळात त्यांचा नेमका काय भूमिका आहे हे आपल्यासमोर येणारच आहे. दुसरी बा बाजू अशी आहे की काल परवा सोलापूर जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदाची धुरा ही ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्याकडे सोपवलेली आहे. जयकुमार गोरे हे मोहिते पाटलांचे कट्टर विरोधक मानले जातात. त्याचबरोबर रणजितसिंह नाईक निंबाळकरांचे ते मित्र आहेत. रणजितसिंह नाईक निंबाळकर, जयकुमार गोरे आणि आमदार माजी आमदार संजय मामा शिंदे हे पण तिघं घनिष्ठ मित्र आहेत. त्यामुळं काल झालेली जी नियुक्ती आहे ही मोहिते पाटलांना शह देण्याची भाजपाची तयारी दिसते आहे आणि या तयारीतून शिंदेना पालकमंत्री नियुक्तीतून काहीसा दिलासा मिळालेला आहे. मग आता इथून पुढच्या विकासाच्या प्रश्नाबाबत एक नवी स्पर्धा या मतदारसंघात आपल्याला पाहायला मिळेल. एकीकडून आमदार प्रयत्न करतील, दुसरीकडून माजी आमदार प्रयत्न करणार आणि यातून एक विकासाची स्पर्धा निर्माण होणार आहे. ही स्पर्धा निकोप असावी अशीच अपेक्षा सर्वसामान्य मतदार बाळगून राहणार आहे हे निश्चित. आज आपण याच ठिकाणी थांबतोय, तोपर्यंत धन्यवाद. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.